नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज हजारो उमेदवार दिवस रात्र वाट पाहत आहेत, कधी संच मान्यता सुनावणी होईल आणि त्याचा निकाल काय येईल, कारण या निकालावर तुमच्या माझ्या सगळ्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आज आपण बघूयात की 9 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजेच आज कोर्टात नेमकं काय घडलं ते थेट कॉज लिस्टमधून समजून घेऊया आणि TAIT 2025 साठी याचा काय मोठा परिणाम होऊ शकतो याचंही विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आता सर्वात पहिल्यांदा समजून घ्या की ही Cause List म्हणजे काय आहे. आता Cause List म्हणजे कोर्टात दररोज किती प्रकरणं आहेत, कोणत्या न्यायाधीशासमोर ती लावलेली आहेत, अर्जदार प्रतिवादी कोण आहेत, कोणते वकील आहेत, ही सगळी माहिती अधिकृतपणे कॉज लिस्टमध्ये दिलेली असते. आता म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कोर्टाच्या आजच्या दिवशी चालणाऱ्या कामाची ती अधिकृत यादी असते आणि त्या यादीत प्रत्येक प्रकरणाला एक क्रमांक दिला जातो, त्याला म्हणतात कारण क्रमांक, कॉज नंबर. आता ह्या संदर्भात कोर्टात नेमकं काय घडलं? 9 सप्टेंबर 2025 रोजीच म्हणजेच आज प्रकरण पाहिलं तर आज बॉम्बे हायकोर्टात हे लावलं गेलं, पण मुख्य सुनावणी ही झाली नाही आणि कारण अजूनही ऑफिस ऑब्जेक्शन बाकी आहेत, म्हणजेच अर्जदारांनी दिलेली कागदपत्र नियमाप्रमाणे पूर्ण नाही. त्यामुळे कोर्टानं स्पष्ट सांगितलं की आधी त्रुटी दुरुस्त करा, मगच सुनावणी पुढे जाईल. आता ही कॉज लिस्टचा स्क्रीनशॉट मी तुमच्या स्क्रीनवरती दाखवतो, म्हणजे तुम्हाला विश्वास बसेल की याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की हे प्रकरण आज 160व्या क्रमांकावर आहे. आता ह्याच्यामध्ये 11070/2025. आता याच्यामध्ये WP म्हणजे Writ Petition, थेट हायकोर्टात दाखल केलेला अर्ज. त्याच्यानंतर आहे 11070 हा अर्जाचा क्रमांक आणि 2025 हे दखल झालेलं वर्ष. त्याच्यानंतर आहे Jitendra Devidas Khor and the State of Maharashtra. तर या ठिकाणी अर्जदार हे जितेंद्र देवीदास खोर आणि इतर प्रतिवादी म्हणून महाराष्ट्र शासन सचिव आणि इतर अधिकारी आहेत. त्याच्यानंतर आहे Advocate Vivek B Rane for petitioners, म्हणजे अर्जदारांचे वकील ॲडव्होकेट विवेक बी राणे आहेत. आणि रिमार्क्समध्ये लिहिलेलं आहे ऑफिस ऑब्जेक्शन not removed, म्हणजेच अजून कागदपत्रावर त्रुटी आहेत म्हणून आज सुनावणी पुढे झाली नाही. जर तुम्हाला ह्या क्लॉज लिस्टची यादी पाहिजे असेल, या क्लॉज लिस्टची डिटेल्स तुम्हाला बघायचे असतील तर याची PDF मी टेलिग्राम चॅनलवरती टाकेन, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून Cause List पाहू शकता. आता ह्या कॉज लिस्टमध्ये आणखी एक महत्त्वाची बाब लक्षात येते की हे प्रकरण आता न्यायमूर्ती रवींद्र व्ही घुगे आणि न्यायमूर्ती अश्विन डी भोबे यांच्या खंडपीठासमोर लावलं गेलं आहे. तर अशा प्रकारचं एक्सप्लेनेशन ह्या कॉज लिस्टवरून आपल्याला घेता येईल. तर मित्रांनो, हे TAIT 2025 साठी ही सुनावणी अतिशय महत्त्वाची आहे, हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. जरी संच मान्यता रद्द झाली तर मोठ्या प्रमाणावर जागा रिक्त होतील, जागा निर्माण होतील आणि त्या जागा भरताना आपल्यासारख्या अनेक उमेदवारांना नोकरीची संधी मिळेल. म्हणून हजारो मुलं या निकालाकडे आशेने बघत आहेत. पण आता प्रश्न असा येतो की पुढची तारीख कशी आहे. आता तुम्ही Cause List मध्ये बघितलं की आजच्या Cause List मध्ये पुढची तारीख दिलेली नाही. कोर्टाने सांगितले आधी त्रुटी दुरुस्त करा, त्याच्यानंतर रजिस्ट्री नवीन तारीख जाहीर करेल. पुढची सुनावणी नेमकी कधी होईल ते नवीन Cause List मध्येच दिसेल. जशी पुढची तारीख जाहीर होईल तशी सर्वात पहिल्यांदा अपडेट मी या चॅनलवरती द्यायचा प्रयत्न करेन. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओची अपडेट लगेच समजेल. तर मित्रांनो, आजची सुनावणी पुढे ढकलली गेली असली तरी ही लढाई सुरूच आहे. निकाल लागल्यानंतर TAIT 2025 साठी मोठ्या प्रमाणावर नवीन संधी निर्माण होऊ शकतात. म्हणूनच ही फक्त Court Case नाही तर हजारो उमेदवारांच्या भवितव्याची चावी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तुर्तास इथेच थांबूयात. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.